बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कुडाल शहरात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या विजेच्या समस्यांबाबत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यांची भेट घेऊन त्यांना परिस्थितीची जाणीव करून दिली याबाबत युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट यांनी थेट महावितरण अधिकाऱ्यांवर निशाणा साधला आहे यावेळी महावितरण अधीक्षक अभियंता अभिमन्यू राग यांनी समस्यांची दखल घेत काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले शहरातल्या ट्रान्सफॉर्मर्सचा सर्व्हे करण्याचे आदेश त्यांनी यावेळी कर्मचाऱ्यांना दिले कुडा शहरातील नागरिकांना वीज समस्यांना सामोरं जावं आहे नागरिकांचं जा जीवन त्यामुळे अक्षरशः विस्कळीत झालं आहे सर्वच वॉर्डमध्ये लो व्होल्टेजचा त्रास वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा जळणारी इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि वाढीव बिल या साऱ्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे या समस्यांकडे महावितरणकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह महावितरणचे अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांची भेट घेतली यावेळी शहरातील सर्व वीज समस्यांवर सविस्तर निवेदन देत त्यांनी तातडीच्या उपाययोजना करण्याची मागणी केली लोक सांगतील तेव्हाच विभाग हलतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे प्रशासनानं नागरिकांच्या त्रासाची दखल घेतली पाहिजे असा संताप शिरसाट यांनी व्यक्त केला मीटर नाही सांग मग आणि

आमचा फायदा नाही साहेबांनी एकाच जरी मीटर बिल कमी झालेलं आणून द्या आणि दहा का वीस हजार रुपये घेऊन द्या अजूनपर्यंत एकाले बक्षीस मिळालं नाही पण खूप दिवस होता तिथे आमचा कस्टमरचा फायदा नका फायदा तुमचा आणि अदानीचा आमचा फायदा काय नाही कस्टमरचा आता ट्रान्सफॉर्मरचे बाहेर मीटर बसवायला सुरू केले तुम्ही लावतात मीटर टॅली करून बघतात कुडाळ आंबेडकर नगर पुतळा नजीक मेन कनेक्शनचे फ्यूज लोंबकळत पडलेले असून तिथे विजेचा मोठा धोका निर्माण झालाय नागरिकांनी या ठिकाणी विभागानं तातडीनं पाहणी करून आवश्यक दुरुस्ती करावी अशी मागणी केली एखादा अपघात झाला तर जबाबदार कोण असा थेट सवाल शिरसाट यांनी अधीक्षक अभियंत्यांना केला कुडा शहरातील अनेक ठिकाणी वीज वाहिन्यांना गार्डिंग नसल्यानं आणि वेली चढल्यानं शॉर्ट सर्किटची शक्यता निर्माण झाली आहे गांधी चौकातील समादेवी मंदिराजवळ पोलजवळ वाहन पार्किंग होत असल्यानं धोका आणखी वाढला आहे या भागांची प्रत्यक्ष पाहणी करून तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी मंदार शिरसाट आणि सुशील चिंदरकर यांनी केली यावेळी स्मार्ट मीटर आणि वाढीव बिलाचा मुद्दा देखील चर्चेत आला निश्चितच कुडाळ शहरात वाढतं व्यापारीकरण वाढती लोकसंख्या या दृष्टीने कुडाळ शहरामध्ये व्होल्टेजचा मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवण्यासाठी कुडाळ शहरामधील ज्या ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावरती असलेला लोड त्याचा तात्काळ सर्वे करावा अशी आम्ही मागणी केली आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या महिन्यामध्ये कुडाळ शहरात जे पन्नास ते साठ ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावर किती लोड आहे त्याचा सर्वे करून त्याची संपूर्ण माहिती आम्हाला देऊ कुडाळ शहरातील लो वोल्टेजचा प्रॉब्लेम कसं सोडवता येईल याबद्दल एक आमची सकारात्मक चर्चा झाली त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये गंजलेले पोल त्याचप्रकारे ज्या इलेक्ट्रिक वायर आहेत त्या रस्त्यावर लोंबटना दिसत आहेत त्यांना गार्डिंग लावणं त्याचप्रकारे ट्री कटिंग त्याचप्रकारे पोलवर आलेल्या वेली या संदर्भात सुद्धा त्या कटिंग करून जो वोल्टेजचा प्रॉब्लेम होतो किंवा इतर स्तर ज्या लाईटच्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं त्या बाबतीतसुद्धा त्यांनी येत्या महिन्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याचप्रकारे वाढीव लाईट बिल संदर्भात सुद्धा आम्ही अं साहेबांनी चर्चा केली आणि जे लाईट बिल वाढत आहेत आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या तक्रारी येत आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी विचार करावा हे देखील निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे दरम्यान महावितरण अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांनी समस्यांची दखल घेत काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले ते म्हणाले नवीन ट्रान्सफॉर्मर उपलब्ध असल्यास आम्ही तातडीनं बसू ग्राहकांवर कोणताही आर्थिक ताण येणार नाही मात्र जुन्या ट्रान्सफॉर्मर बदलायचा असल्यास तो स्कीम अंतर्गत करावा लागतो आणि त्यासाठी नगरपंचायतीचं पत्र आवश्यक आहे तसंच पुढील पंधरा दिवसात कुडाळ शहरातील प्रत्येक ट्रान्सफॉर्मरचं लोडिंग तपासलं जाईल आणि ऐंशी टक्क्याहून अधिक लोड असलेल्या ठिकाणी नियोजनबद्ध पद्धतीने बदल करण्यात येतील तसंच एलटी कंडक्ट कलेक्टर आठ दिवसात बदलण्याचे निर्देश त्यांनी आपल्या यंत्रणेला दिले आहेत यावेळी माजी नगरसेविका मेघा सुकी तालुका प्रमुख कृष्णा धुरी तसंच सुशील चिंदरकर अमित राणे संदीप महाडेश्वर सत्यवान कांबळी विनय पालकर भूषण कुडाळकर रोहित शिरसाट शुभम महाडेश्वर आदी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते बाबा? आज येताना बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण टाईमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम